समितीच्या नावाला गालबोट लागू देऊ नका, विश्वास मोहिते यांचे पदाधिकाऱ्यांना आवाहन. सातारा. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समिती ही सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्थापन झाली आहे. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्याने अभ्यासू व आक्रमक पद्धतीने काम करताना समितीच्या नावाला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यावी, असे स्पष्ट आवाहन संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी केले. सातारा येथील विश्रामगृहात झालेल्या समितीच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे होते. या प्रसंगी सातारा जिल्हा उपाध्यक्ष हेमलता कारंडे, सांगली जिल्हा उपाध्यक्षा दीपाली वाघमारे, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष अशोक देवकांत, कार्यकारिणी सदस्य मोहनराव खुडे, जयवंत इंगळे, कराड तालुका उपाध्यक्ष अधिकराव चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी पदाधिकारी निवड प्रक्रिया ही पार पडली. सातारा जिल्हा अध्यक्षपदी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संपतराव भिसे, पाटण तालुका अध्यक्षपदी ॲडव्होकेट आत्माराम कांबळे तर कोरेगाव तालुका अध्यक्षपदी राजन येवले यांची निवड करण्यात आली. मोठ्या जबाबदाऱ्या स्वीकारलेल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना विश्वास मोहिते म्हणाले, राज्य शासनाच्या नियमानुसार जिल्हा तालुका प्रशासन व बँक प्रतिनिधीसोबत सकारात्मक समन्वय साधा. कर्ज प्रकरणे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करा. अडचणी आल्यास विभागीय अथवा राज्य कार्यकारिणीकडे त्वरित संपर्क साधा. बैठकीत सांगली जिल्हाध्यक्ष दीपाली वाघमारे, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष अशोक देवकांत व जिल्हा उपाध्यक्ष हेमलता करंडे यांनीही आपली मते मांडली. कराड तालुका उपाध्यक्ष अधिकराव चव्हाण यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर आभार प्रदर्शन युवराज मोहिते यांनी केले. ही बैठक समितीच्या पुढील कार्ययोजनेला दिशा देणारी ठरली असून पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे.
पाटण तालुका अध्यक्ष.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय. मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समिती या समितीच्या वतीनं आज मला पाटण तालुका अध्यक्षपद म्हणून मला पत्र देण्यात आलेलं आहे. मी समितीचे सर्व नियम मला बंधनकारक राहतील आणि ते मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना ते पाळण्यासाठी मी त्यांना विनंती करणार आहे. मी तक्रार निवारण हा जरी त्यामध्ये शब्द असेल तरी मी या ठिकाणी बँकांना सहकार्य करणार आहे की ह्या लोकांनी ह्या आमच्या मागासवर्गीय महामंडळाच्या सर्व येणाऱ्या प्रकरणामध्ये त्यांनी न्याय द्यावा यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि माझ्या सर्व सहकार्याबरोबर मी काम योग्य पद्धतीनं त्या कर्जधारकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तसेच मी माझ्या समितीप्रती मी माझी निष्ठा राखेन एवढं मी बोलतो आणि तेच म्हणतो. जय भीम, जय संविधान, जय श्री.
तुमच्याकडून सांगली जाहीर बातमी आली पाहिजे.
जय भीम, जय भारत, जय संविधान. आज सातारा येथील शासकीय विश्रामगृहामध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीची बैठक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष पोपटराव भिसे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी विविध विषयांवरती चर्चा करण्यात आल्या. त्याचबरोबर काही या ठिकाणी आज निवडीही करण्यात आल्या. त्यामध्ये सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून संपतराव भिसे यांची, तर कोरेगाव तालुका अध्यक्ष राजन येवले, त्याचबरोबर पाटण तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट आत्माराम कांबळे सर अशा काही निवडी करण्यात आल्या. यानंतर सर्वसामान्य कुटुंबांच्या कर्जासंदर्भात येणाऱ्या अडीअडचणीसंदर्भात योग्य ते दिशादर्शक पाऊल टाकणार असल्याचं नवनिर्वाचित सदस्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या बैठकीमध्ये आश्वासन दिलं. मी पुन्हा एकदा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं नव नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि समितीच्या ध्येय आणि उद्देशाप्रमाणे आपण काम करावं असं एक सूचना वजा विनंती समितीच्या वतीनं करतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. त्याचबरोबर या निमित्तानं मी संस्थापक अध्यक्ष या नात्यानं मी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना ज्या लोकांची बँक प्रकरणासंदर्भात अडवणूक होते त्यांनी सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संपतराव भिसे, कोरेगाव तालुक्याचे अध्यक्ष राजन येवले, पाटण तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट आत्माराम कांबळे सर यांच्याशी संपर्क साधावा. त्याचबरोबर कार्यकारिणी सदस्य म्हणून जिल्ह्याचे जे कामकाज पाहतायत ते जयवंत इंगळे कोरेगाव, मोहन खुडे जावली, अभिजित संकपाळ खंडाळा, त्याचबरोबर उत्तम भालेराव महाबळेश्वर आणि विजय विसे पाटण, त्याचबरोबर आमच्या समितीचे सातारा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून ज्यांनी पदभार नुकताच स्वीकारलेला आहे ते आमचे अशोकराव देवकांत सर यांच्याशी संपर्क साधावा आणि आपल्या अडीअडचणी, बँकेसंदर्भात येणारे अडचणी, त्याचबरोबर होत असलेली अडवणूक त्यांच्यासमोर मांडावी. ते समितीच्या माध्यमातून आपल्या समस्या प्र प्रशासनाला मांडून न्याय देण्याचा नक्की प्रयत्न करतील असंही या निमित्ताने मी आश्वासन देतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी राजन येवले, राहणार कोरेगाव. आज माझी मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीच्या कोरेगाव तालुक्याच्या अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. खरं तर आज लोकांना किंवा मुलांना एक स्वतः.